सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच स्कॉलरशिप परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यासाठी दोन हजार बावीसला जो पेपर झाला होता त्या पेपरचं स्पष्टीकरण मुलांना आपण या ठिकाणी आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांना आजपासून जे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू होत आहे या नवीन वर्षाच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपली विद्यार्थ्यांनो आता नवोदय परीक्षा या जानेवारी महिन्यात अठरा जानेवारीला आहे, म्हणजे आता पहा फक्त सतरा दिवसांचा कालावधी मुलांना आपल्याला या परीक्षेसाठी राहिलेला आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी थोडं काळजीपूर्वक अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आजची तासिका आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. आजच्या तासिकेतील दोन हजार बावीस साली जी नवोदय प्रवेश परीक्षा झाली होती त्यातील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न मापन या घटकावरील हा प्रश्न विद्यार्थ्यांनो आहे. तर हा प्रश्न मुलांना आपण सर्वप्रथम समजून घेऊया. या प्रश्नात आपल्याला काय दिलेलं आहे आणि काय काढायचंय हे मुलांना आपल्याला समजलं पाहिजे. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नात असं सांगितलंय की एक तार ही दोन पूर्णांक तीन छेद चार मीटर लांब आहे. तिचे दोन तुकडे होतात, त्या तारीचे दोन तुकडे होतात आणि दोन तुकडे झाल्यावर एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा पाच छेद आठ मीटर मोठा आहे. तर मोठ्या तुकड्याची लांबी किती आहे? अशा पद्धतीचा विद्यार्थ्यांना हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. पहा विद्यार्थ्यांनो, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये त्या ठिकाणी या तारीची लांबी दिलेली आहे, त्या तारीची एकूण लांबी दिलेली आहे आणि त्या तारीचे दोन तुकडे होतात, त्यापैकी एक तुकडा पाच छेद आठ मीटर मोठा आहे. तर मोठ्या तुकड्याची लांबी मुलांना आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तारीची एकूण लांबी किती विद्यार्थ्यांनो? तर तारीची एकूण लांबी मुलांनो आहे दोन पूर्णांक तीन छेद चार. मग ह्या ता पूर्णांकयुक्त अपूर्णांकात ही लांबी दिलेली आहे. आता आपण याला अपूर्णांकात रूपांतर करूया. पहा, चार दुनी आठ, आठ आणि तीन अकरा, आणि छेदस्थानी चार येईल. म्हणजे तारेची एकूण लांबी विद्यार्थ्यांनो अकरा छेद चार मीटर ही असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो या तारेचे दोन तुकडे होतात, दोन तुकडे होतात म्हणून याला दोन्ही भाग देऊया. अकरा छेद चार, पहा या तारेचे दोन तुकडे होतात ना, म्हणून याला छेदस्थानी दोन लिहिले. परत अजून काय सांगितलेलं आहे की एक तुकडा दुसऱ्या पे-, तुकड्यापेक्षा पाच छेद आठ मीटरने मोठा आहे, म्हणून ह्या तारेची तुकड्याची लांबी, अं, दोन भागवण्यासाठी दोन्ही भाग दिला आणि तो पाच छेद आठने मोठा आहे म्हणून याच्यामध्ये आपल्याला पाच छेद आठ पण मिळवावे लागणार आहे. पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धत पद्धतीचा हा, हा अपूर्णांक मुलांना या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हे अपूर्णांक आपण जर सोडवला तर मुलांना आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. तर पहा, सर्वप्रथम हा जो अंशाचा भाग आहे अकरा छेद चार अधिक पाच छेद आठ हा आपण सोडून घ्यायचा. या ठिकाणी छेदस्थानी चार आणि आठ छेद वेगवेगळा आहे म्हणून छेद समान करू मुलांना आपण अगोदर याचे अकरा छेद चारला दोन गुणूया. पहा, अकरा दोने बावीस छेद चारला दोन गुणलं चार दोने आठ अधिक पाच छेद आठ आणि हे छेदस्थानी दोन हे तसेच राहणार आहेत बरं का मुलांना. आता वरचा जो अपूर्णांक आहे अंशामधील त्याला सोडून घेऊया. दोघांचा छेद समान आहे. या ठिकाणी आठ आठ छेद आहे म्हणून अंशाची बेरीज होईल विद्यार्थ्यांनो बावीस आणि पाच. या ठिकाणी बावीस आणि पाच होत आहेत सत्तावीस छेद आठ आणि छेदस्थानी हा जो दोन आहे हा दोन अगदी तसाच त्या ठिकाणी राहील. मग आता या ठिकाणी आठ आणि दोन छेद आहेत म्हणून आपण आता याची मांडणी परत ह्या पूर्णांकाची मांडणी कशी होती पहा. अंश सत्तावीस आहे तो सत्तावीस तसाच राहील आणि हे दोन आणि आठ हे दोन्ही छेद आहेत म्हणून दोन गुणुले आठ अशा पद्धतीने या अपूर्णांकाची आता मांडणी झालेली आहे मुलांनो. मग आता या ठिकाणी आपण पुढील क्रिया करून हा पूर्णांक सोडून घ्यायचा आहे. तर पहा सत्तावीस आणि दोन आणि आठचा गुणाकार सोळा म्हणजे उत्तर आलं सत्तावीस छेद सोळा. आता सत्तावीसने सोळाला भाग द्यायचा मुलांनो, सत्तावीसला सोळाने भाग द्यायचा. पहा भागाकार सोळा एक सोळा, सत्तावीस मधून सोळा वजा करूया, उरले अकरा. आता या ठिकाणी भाग जात नाहीये, मग या आणि आपलं उत्तर देखील पर्याय मुलांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांकातच दिलेलं आहे, म्हणून या अपूर्णांकाचा ह्या माहितीनुसार पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार करूया. पहा आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा पद्धतीने तयार होईल. सगळ्यात अगोदर भागाकार लिहायचा. किती भागाकार आलेला आहे या ठिकाणी? भागाकार आला एक, म्हणजे एक झाला पूर्णांक. त्यानंतर बाकी किती उरलेली आहे? अकरा. अकरा लिहायची अंशस्थानी.
आणि या ठिकाणी कशाने भाग देण्यात आला आहे, तर भाग देण्यात आला आहे सोळाने. मग सोळा म्हणजे पहा मुलांनो, या ठिकाणी मोठ्या तुकड्याची लांबी आपल्याला मिळालेली आहे एक पूर्णांक अकरा छेद सोळा. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे, एक पूर्णांक अकरा छेद सोळा मीटर. तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी नाही तर पर्याय नंबर ए मध्ये मुलांना आपल्याला हे उत्तर दिसत आहे, म्हणून पर्याय नंबर ए हे या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला हे जी उदाहरणं आहेत ही उदाहरणं समजून घेऊन सोडवता आली पाहिजेत. एक पूर्णांक अकरा छेद सोळा हे या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत आहे. तर विद्यार्थ्यांनो मापन या घटकावरील प्रश्न जरी गुंतागुंतीचा वाटला परंतु आपण जर काळजीपूर्वक त्याला समजून घेत सोडवत गेलो तर मुलांनो या पद्धतीने उत्तर आपल्याला काढता येतील. आणि विद्यार्थ्यांनो हे जे प्रश्न आहे हे दोन हजार बावीस साली जो आपला नवोदयचा पेपर झाला होता त्या पेपरमधील प्रश्न आहे. त्यामुळं ही सर्व प्रश्न विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत, कारण या प्रश्नांची जी रचना आहे अशाच पद्धतीचे काही प्रश्न तुम्हाला देखील परीक्षेला येऊ शकतात. त्यामुळे ह्या सर्व प्रश्नांना आपण काळजीपूर्वक समजून घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा बेचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहत आहोत. तर बेचाळीसावा प्रश्न काय आहे? तर बेचाळीसाव्या क्रमांकाच्या प्रश्नामध्ये पहा, चार अंकी लहानात लहान संख्या असेल तेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. पहा, हा प्रश्न जर मुलांना तुम्ही वाचला, ह्या वाक्याची ह्या प्रश्नाची वाक्यरचना थोडी तुम्हाला वेगळी वाटते, कारण विद्यार्थ्यांनो हे जे प्रश्न असतात जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेचे गणित विषयात आलेले, तर याचा मेन पेपर हा इंग्लिशमधून सेट केला जातो आणि त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये केलं जातं. त्यामुळे वाक्यरचना पेपरमध्ये थोडीफार अशा पद्धतीची येत असते. मग त्या ठिकाणी आपण त्या वाक्यरचनेचा व्यवस्थित अर्थ लावून त्या प्रश्नात काय माहिती दिली, काय काढायचे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. नाहीतर थोडा प्रश्नाची वाक्यरचना थोडी वेगळी आली तर मुले तिथे कन्फ्यूज होतात आणि त्या ठिकाणी येत असणारे सोपे प्रश्न देखील मुलांकडून चुकत असतात. त्यामुळं या ठिकाणी दिलेला प्रश्न आपण काळजीपूर्वक वाचून घ्यायचा. पहा प्रश्न काय, चार अंकी लहानात लहान संख्या असेल. मग आता मला सांगा मुलांनो, चार अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? चला चॅटमध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे की चार अंकी लहानात लहान संख्या असेल सांगितले. मग चार अंकी लहानात लहान संख्या कोणती? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुमची उत्तरं या ठिकाणी आली पाहिजेत.
या ठिकाणी पहा, मयुरेशने योग्य उत्तर पाठवले की चार अंकी लहानात लहान संख्या ही एक हजार आहे. अगदी योग्य. त्यानंतर कसबे वाहिद यांचे उत्तर आलेलं होतं. तर एक हजार ही संख्या असेल. मग आता पुढे काय प्रश्नात, तेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. म्हणजेच ही चार अंकी लहानात लहान एक हजार ही संख्या आपल्याला मुलांनो या ठिकाणी मूळ संख्येच्या गुणाकाराच्या रूपात लिहायची. आता पहा या ठिकाणी एक हजारची फोड कशी होईल मूळ संख्येच्या गुणाकाराच्या रूपात लिहित असताना, तर या ठिकाणी पाचशे गुणुले दोन, पहा पाचशे गुणुले दोन, नंतर परत पाचशेची फोड करायची मुलांनो. पाचशेची फोड होईल दोन गुण पाचशेची फोड होईल दोनशे पन्नास गुणुले दोन आणि पुढचे गुणुले दोन हे आहे तसेच लिहून घ्यायचे. आता या ओळीला दोनशे पन्नास आलेत मुलांना, मग दोनशे पन्नासची आपल्याला फोड करायची. मग दोनशे पन्नासची फोड काय होईल, तर दोनशे पन्नासची फोड होईल मुलांनो एकशे पंचवीस गुणुले दोन आणि पुढचे जे दोन गुणुले दोन आहेत ते आहे तसेच लिहून घ्यायचे. आता पहा या ठिकाणी एकशे पंचवीसची फोड करून लिहायचं आहे आपल्याला. तर एकशे पंचवीसला दोनने भाग जात नाही, तीनने देखील भाग जात नाही, तर याला पाचने भाग जातोय. म्हणून पंचवीस गुणुले पाच, पहा पंचवीस पाच एकशे पंचवीस येत आहेत ना. मग एकशे पंचवीसची फोड झाली पंचवीस गुणुले पाच आणि पुढचे जे आहे दोन गुणुले दोन गुणुले दोन हे आहे तसेच लिहायचे. त्यानंतर पहा आता पंचवीस आलेले आहेत, पंचवीसची फोड मुलांना आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर पंचवीसची फोड होते पाच गुणुले पाच आणि पुढचं जे आहे उरलेलं गुणुले पाच गुणुले दोन गुणुले दोन गुणुले दोन. तर अशा पद्धतीने याची आपण फोड करून घेतली आणि मूळ संख्येच्या रूपामध्ये या सर्व अंकांची मुलांना फोड झालेली. आता या ठिकाणी शेवटच्या ओळीला जे आपण त्याचे अवयव लिहिलेत तर याचे अजून अवयव पडणार नाहीत. मग आता पहा यांचा जर गुणाकार केला पहा पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, एकशे पंचवीस दुने दोनशे पन्नास, दोनशे पन्नास दुने पाचशे, पाचशे दुने एक हजार, म्हणजेच पहा एक हजार उत्तर येत आहे. म्हणजे चार अंकी लहानात लहान संख्या असेल तेव्हा ती मूळ संख्येच्या मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. पहा या ठिकाणी आपण लिहिलेले सर्व अंक मूळ संख्या आहेत आणि या मूळ संख्येच्या गुणाकाराच्या रूपात आपण एक हजार संख्या दाखवली. मग हे कोणत्या पर्यायात आले, तर विद्यार्थ्यांनो हे उत्तर पर्याय नंबर सी मध्ये आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर हे पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला दिसत आहे आणि म्हणून सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने ही प्रश्न येत असतात, परंतु प्रश्नातील जी वाक्यरचना आहे ती थोडी कन्फ्यूज करणारी असते मुलांना, तर त्या ठिकाणी आपण कन्फ्यूज व्हायचं नाही, काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा, अर्थ समजून घ्यायचा आणि ते उत्तरं आपण सोडवायची. कारण काय होतं मुलांना, परीक्षेच्या दिवशी तुम्हाला असे थोडं वेगळ्या वाक्यरचनेचा प्रश्न आला तर तुम्ही कन्फ्यूज होऊन त्या ठिकाणी उत्तर चुकण्याचा चान्स असतो. तर त्या ठिकाणी आपण काळजीपूर्वक <clears throat> हा पेपर सोडवायचा आहे.
विद्यार्थ्यांनो, हा जो दोन हजार बावीसचा हा पेपर होता आणि ह्या कोडमध्ये पहिले दोन तीन प्रश्नच एकदम मुलांना कन्फ्यूज करणारे होते. तर जरी सुरुवातीचे प्रश्न तुम्हाला थोडे अवघड वाटले, परीक्षेचा परीक्षेत या प्रश्नांचा आपण लोड घ्यायचा नाही. पुढचे प्रश्न सोपे असतात, कारण प्रत्येक नवोदय परीक्षेला जे वीस प्रश्न असतात त्या वीसमध्ये चार ते पाच प्रश्नांची काठिण्य पातळी थोडी जास्त असते. त्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक हे प्रश्न सोडवायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा त्रेचाळीसावा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी समजून घेऊया. पाहता त्रेचाळीसावा प्रश्न हा परिमिती क्षेत्रफळ या घटकावरील आहे. तर पहा प्रश्नात काय सांगितलेलं आहे, एका हॉलची लांबी, पहा एक हॉल आहे त्याची लांबी आणि रुंदी, लांबी आणि रुंदीमध्ये तेवीस मीटरची तफावत आहे. पहा या ओळीचा अर्थ लक्षात घ्या, तफावत तफावत आहे म्हणजेच फरक आहे. मुलांनो, नवोदयच्या पेपरमध्ये प्रश्नांमध्ये तफावत हा शब्द जास्तीत जास्त वेळा वापरला जातो, त्यामुळे तफावत या शब्दाचा अर्थ फरक होतो हे तुम्ही लक्षात घ्यायचे. तर हॉलमध्ये हॉलची जी लांबी आणि रुंदी याच्यामध्ये तेवीस मीटरची तफावत आहे, म्हणजेच त्या ठिकाणी लांबी ही ते रुंदीपेक्षा तेवीस मीटरने जास्त आहे. जर हॉलच्या फरसबंदीची परिमिती, आता पहा फरसबंदी, फरसबंदी म्हणजेच हॉलमध्ये जी फरशी बसवली जाते त्या फरशी फरसबंदीच्या आतली जो भाग आहे <clears throat> त्याची जी परिमिती आहे ती दोनशे सहा मीटर आहे. तर हॉलच्या फरसबंदीचं क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये किती आहे हे मुलांना आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी काय दिलं, लांबी आणि रुंदीमधला फरक दिलाय, परिमिती दिली, या दोन गोष्टीवरून आपल्याला क्षेत्रफळ काढायचे. पहा प्रश्न विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा आहे आणि गुंतागुंतीचा प्रश्न आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी आपल्याला लांबी पण दिली नाही, रुंदी पण दिलेली नाही, फक्त त्याच्यातील फरक दिलेला आहे आणि परिमिती दिलेली आहे. त्यावरून आपल्याला त्या हॉलची सर्वप्रथम लांबी किती आणि रुंदी किती हे काढावं लागेल आणि एकदा का लांबी रुंदी आली की मग आपण मुलांनो त्याचं क्षेत्रफळ सहजासहजी काढू शकतो. चला आता अशा पद्धतीच्या उदाहरणामध्ये लांबी आणि रुंदी कशी काढायची ही मुलांना आता आपण समजून घेऊया. पाहता या ठिकाणी फरक दिलाय, लांबी आणि रुंदीमधील फरक दिलेला असताना काय करायचं पहा, या ठिकाणी लांबी ही रुंदीपेक्षा तेवीस मीटरने जास्त आहे, म्हणून रुंदी लहान आहे ना, म्हणून मुलांना आपण जी हॉलची रुंदी आहे ती रुंदी एक्स मानू. रुंदी किती मानली, एक्स, आणि लांबी किती आहे, लांबी किती होईल मुलांना मग, पहा, रुंदी जर आपण एक्स आहे असं समजलो तर त्या ठिकाणी त्या हॉलची लांबी किती होईल? तर त्या ठिकाणी पहा काय सांगितलंय, तेवीस मीटरची तफावत आहे, म्हणजे लांबी ही रुंदीपेक्षा तेवीस मीटरने जास्त आहे, म्हणून हॉलची लांबी एक्स अधिक तेवीस होईल. पहा, ही ओळ तुम्हाला समजली का सांगा. ही अशा प्रकारची उदाहरणं सोडवत असताना आपण समीकरण तयार करत आहोत आणि हे समीकरण तयार करताना एक्स आपण रुंदी मांडली आणि एक्स रुंदी मांडल्यामुळे लांबी एक्स अधिक तेवीस झाली. हे का झालं? कारण त्या ठिकाणी लांबी आणि रुंदीमध्ये तेवीस मीटरचा फरक आहे आणि लांबी ही त्या ठिकाणी मोठीच आहे आणि म्हणून रुंदीमध्ये तेवीस मिळवले म्हणजे एक्स अधिक तेवीस ही त्या ठिकाणी त्या हॉलची लांबी झालेली आहे. चला विद्यार्थ्यांनो, हे जर तुम्हाला क्लिअर झालं असेल तर पुढचं उदाहरण तुम्हाला लगेच सोडवता येईल. पाहता आता या ठिकाणी आपल्याला परिमिती दिलेली आहे, म्हणून या हॉलची परिमिती आपण काढूया. परिमिती बरोबर शॉर्टकटमध्ये लिहितो मुलांना, जागा कमी आहे माझ्याकडे, तर परिमितीचं सूत्र वापरू आपण. परिमितीचं सूत्र आहे मुलांना दोन कंसात लांबी, पहा परिमितीचं सूत्र लक्षात ठेवा, दोन कंसात लांबी अधिक रुंदी. तर या सूत्राचा वापर करून आपण हॉलची परिमिती काढू शकतो. आता पहा, हॉलची परिमिती आपल्याला दिलेली, हॉलची परिमिती किती आहे? दोनशे सहा. मग परिमितीच्या जागेवर दोनशे सहा लिहून घ्यायचे, बरोबर. हे दोन आहे तसेच राहणार आहेत. त्यानंतर लांबी किती हॉलची? तर हॉलची लांबी विद्यार्थ्यांनो एक्स अधिक तेवीस, हॉलची लांबी आहे एक्स अधिक तेवीस. त्यानंतर हे सूत्रातलं अधिकचं चिन्ह, रुंदी किती आहे? रुंदी आहे एक्स. पहा आपण काय केलं, सूत्रामध्ये किमती भरून घेतल्या आहेत. आता सूत्रामध्ये ह्या किमती भरल्या की पुढे काय करायचं, थोडं काळजीपूर्वक पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे, त्यामुळं सर्वांनी समजून घ्या. या ठिकाणी आता कंस सोड, कंसाच्या बाहेर दोन आहे आणि कंसामध्ये काही अंक आहेत, तर ह्या क्रिया आपण करून घेऊया. हे दोनशे सहा आहे तसेच राहतील, हे दोन कंसाच्या बाहेर आहे तसेच, कंसामध्ये पहा आता काय होईल, हा एक्स आणि हा एक्स, दोन एक्स आहेत म्हणून हे झाले मिळून दोन एक्स अधिक तेवीस. पहा कंसातली बेरीज आपण अगोदर करून घेतली, एक्स आणि एक्स झाले दोन एक्स. आता पहा पुढे दोनशे सहा, आता ह्या दोनने कंसातील सगळ्या घटकांना गुणून घेऊया. दोननी ह्या दोन एक्सला गुणलं, पहा बे दोने चार एक्स अधिक तेवीसला दोनने गुणलं, तेवीस दुने शेहेचाळीस. तर अशा पद्धतीने हा हे समीकरण आपण सोडवत आहोत. तर इथपर्यंत आलो. आता याच्या पुढे पहा, या ठिकाणी चार एक्स आहेत, हे शेहेचाळीस अधिक आहेत, शेहेचाळीसला बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला पाठवायचे आपल्याला. मग हे चार एक्स आहे तसेच राहतील, हे दोनशे सहा हे देखील आहे तसेच, फक्त ह्या शेहेचाळीसला बरोबर चिन्हाच्या इकडे पाठवायचं. या ठिकाणी शेहेचाळीस अधिक आहेत म्हणून बरोबर चिन्हाच्या डावीकडे जाताना ते वजा शेहेचाळीस म्हणून जातील.
पहा पुढे काय राहील आता, चार एक्स बरोबर दोनशे सहा वजा शेहेचाळीस. पहा सहातून सहा गेले शून्य, वीस मधून चार गेले उरले सोळा, एकशे साठ आलं. आता या ठिकाणी <clears throat> चार आणि एक्स यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, चारला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे पाठवूया, हा एक्स आहे तसाच राहील. त्यानंतर हे एकशे साठ चार इथे गुणिले आहे, तिकडे येताना भागिले चार होतील. मग आता या ठिकाणी अतिसंक्षिप्त रूप जाणार आहे. पहा अतिसंक्षिप्त रूप मुलांना आपण देऊन घेऊया. या ठिकाणी पहा चार एक चार, चार चौक सोळा आणि चार शून्य शून्य, म्हणजेच मुलांनो या ठिकाणी एक्सची किंमत ही चाळीस आलेली आहे. पहा एक्सची किंमत चाळीस आली, एक्सची किंमत चाळीस म्हणजेच एक्स काय आहे तर विद्यार्थ्यांनो एक्स आहे रुंदी. रुंदी किती आली मग, रुंदी बरोबर चाळीस. आणि मग लांबी किती होईल तर लांबी आहे एक्स अधिक तेवीस. मग चाळीस मध्ये तेवीस मिळवले की आपल्याला लांबी मिळेल. चाळीस मध्ये तेवीस मिळवले, चाळीस मध्ये तेवीस का मिळवायचे, कारण लांबी बरोबर एक्स अधिक तेवीस आलेलं आहे आपलं, कारण रुंदीपेक्षा तेवीस मीटरने ती जास्त आहे, तफावत त्यांचा तेवीस मीटरची आहे म्हणून म्हणून चाळीस मध्ये तेवीस मिळवले, त्रेसष्ट ही झाली लांबी. तर आज आता या ठिकाणी आपल्याला त्या आयताची रुंदी समजली, लांबी समजली. आता यावरून त्याचं क्षेत्रफळ काढणं काही अवघड नाही. लांबी आणि रुंदी दिलेली असताना क्षेत्रफळ कसं काढायचं हे मुलांना तुम्हाला माहिती आहे. आता या ठिकाणी जागा कमी असल्यामुळे मी सूत्र लिहित नाही, पण तुम्ही सूत्र लिहायचं की आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी. मग लांबी आणि रुंदी किती आहे, लांबी आहे त्रेसष्ट गुणुले चाळीस, त्रेसष्ट गुणुले चाळीस. आता यांचा गुणाकार आपण करून घ्यायचा. यांचा गुणाकार या ठिकाणी आपण केला की मुलांना आपल्याला उत्तर मिळणार आहे. पहा शून्य तसाच लिहायचा, चार ने तीन लागून चार त्रिक बारा, हातचा आला एक, चार चो चार सक चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, तर दोन हजार पाचशे वीस चौरस मीटर हे झालं त्या ठिकाणी त्या आयताचं क्षेत्रफळ. आणि हे उत्तर कोणत्या पर्यायात दिसते मुलांना आपल्याला, दोन हजार पाचशे वीस चौरस मीटर हे पर्याय नंबर बी मध्ये आपल्याला दिसतंय. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने हा प्रश्न आपण समजून घेतलेला आहे. तुम्ही देखील काळजीपूर्वक हे जे नवीन प्रकारचे प्रश्न आहेत, हे नवोदय परीक्षेला येऊन गेलेले प्रश्न मुलांना आपण अभ्यासत आहोत, त्यामुळं ही प्रश्न तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्यायचे आहेत, कारण अशाच पद्धतीचे काही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी परीक्षेला येऊ शकतात.
चला विद्यार्थ्यांनो, तासिका संपल्यानंतर व्यवस्थित प्रश्न सर्वांनी लिहून घ्या. यानंतर पुढचा चव्वेचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण पाहणार आहोत. पहा, चव्वेचाळीसावा प्रश्न हा दशांश अपूर्णांक या घटकावरील प्रश्न आहे. विद्यार्थ्यांनो, प्रश्न खूप सोपा आहे. आधीचे तीनही प्रश्न थोडे कन्फ्यूज करणारे होते, आता हा प्रश्न सोपा आहे. तर यामध्ये काय दिले, दशांश अपूर्णांक दिले आणि यांची बेरीज किती येईल. पहा, दशांश अपूर्णांकाची बेरीज करणं अतिशय सोपं आहे, ते आपण अभ्यासलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, फक्त या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात घ्यायची की ह्या सर्व दशांश अपूर्णांकाची बेरीज करत असताना दशांशाखाली दशांश आलाच पाहिजे. जर तुम्ही दशांश खाली दशांश लिहिला तर तुमचं उत्तर एकदम बरोबर येणार आहे. पहा, आता पहिली संख्या किती आहे या ठिकाणी, पहिली संख्या आहे सहा दशांश सहा, मग सहा दशांश सहा. पहा, पहिली संख्या लिहिली. आता दुसरी संख्या पहा काय आहे, सहा दशांश शून्य सहा, म्हणजे सहा दशांश शून्य सहा. म्हणजे या ठिकाणी आपण हे दशांशाखाली दशांश येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे मुलांनो. पुढची संख्या पहा, सहा दशांश शून्य शून्य सहा, ही तिसरी संख्या आपण या ठिकाणी मुलांनो पाहिलेली आहे. त्यानंतर त्याच्या पुढची चौथी संख्या पहा. चौथी संख्या काय आहे, सहासष्ट दशांश सहा शून्य शून्य सहा. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या दशांश अपूर्णांकाची मांडणी आपल्याला सर्वप्रथम करून घ्यावी लागणार आहे. कारण मांडणीमध्ये जर दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आपण योग्य पद्धतीने लिहिलं तर या उदाहरणात आपली बेरीज निश्चित बरोबर येणार आहे. आता ज्या अंकाच्या वरती कोणताच अंक नाही तिथं आपण शून्य देऊन घ्यायचे. शून्य यासाठी द्यायचे की आपल्याला सर्व अंक एकाखाली एक आल्यासारखे क्लिअर झाले. आता बेरीज करून घ्यायची. पहा, इकडे सहा, यांची बेरीज सहा आली, यांची बेरीजही सहा आली, यांची बेरीज सहा आणि सहा बारा येते. हातचा या ठिकाणी एक द्यायचा आणि या ठिकाणी हे दशांश चिन्ह आहे असंच घ्यायचं. नंतर बेरीज पहा, सहा आणि एक सात, सात आणि सहा तेरा, तेरा आणि सहा एकोणीस, एकोणीस आणि सहा पंचवीस, हातचे आलेले आहेत दोन, दोन आणि सहा झाले आठ. म्हणजे विद्यार्थ्यांना उत्तर काय आलं या ठिकाणी, पंच्याऐंशी दशांश दोन सहा सहा सहा. आणि हे उत्तर मुलांनो पर्याय नंबर बी मध्ये दिसतंय. तर पहा, अतिशय सोपा प्रश्न विद्यार्थ्यांना या ठिकाणी होता आणि या सोप्या प्रश्नाचं उत्तर देखील बऱ्याच मुलांनी या ठिकाणी बरोबर काढलेलं आहे. योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे उत्तर पाठवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण दोन हजार बावीस साली जो पेपर आला होता त्या पेपरचं स्पष्टीकरण मुलांना या ठिकाणी आपण समजून घेत आहोत. तर पहा, आता या ठिकाणी एक पदावली दिलेली आहे विद्यार्थ्यांनो, आणि ही पदावली मुलांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची पदावली आपल्याला या ठिकाणी सोडवायला दिलेली आहे. तर ही पदावली आता आपण व्यवस्थित सोडून घेऊया. पदावली ह्या देखील खूप सोप्या असतात मुलांनो, फक्त पदावली सोडवत असताना स्टेप बाय स्टेप आपल्याला जायचंय. पाहता पदावली मांडून घेऊया आपण. दोन पूर्णांक एक छेद सतरा, दोन पूर्णांक एक छेद सतरा भागिले सात छेद दहा गुणुले एक पूर्णांक एक छेद तेहतीस. पहा, ही पदावली या ठिकाणी आपण लिहून घेतलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही पदावली सोडवताना पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलेली आहे, तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला याला अपूर्णांकात रूपांतर करून घ्यावं लागेल. म्हणजे हे जे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहेत यांना आपल्याला अपूर्णांकामध्ये घ्यावं लागणार आहे. मग आता पहा अपूर्णांकामध्ये कसं रूपांतर होईल, तर सतराने दोन ला गुणायचं, सतरा दोन्ही चौतीस, चौतीस आणि एक झाले पस्तीस. पहा पस्तीस छेद त्या ठिकाणी सतरा आहे तसेच राहणार. पहा पस्तीस छेद सतरा हे पहिला अपूर्णांक झाला, भागिले सात छेद दहा अपूर्णांकातच आहे, त्याला काही करण्याची गरज नाही. त्यानंतर गुणुले, आता या ठिकाणी याचं अपूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अपूर्णांक बनवून घेऊया मुलांना आपण. तेहतीस एक तेहतीस, तेहतीस आणि एक चौतीस, तेहतीस एक तेहतीस, तेहतीस आणि एक चौतीस झाले, चौतीस छेद एक हा अपूर्णांक मुलांना या ठिकाणी बनला. आता सॉरी चौतीस छेद तेहतीस अपूर्णांक या ठिकाणी मुलांना बनलेला आहे. आता ही पदावली मुलांना आपल्याला या ठिकाणी सोडवायची आहे. तर आता या ठिकाणी या पदावलीकडे तुम्ही लक्षपूर्वक समजून घ्या. या ठिकाणी पदावली सोडवत असताना या ठिकाणी भागाकाराचं चिन्ह आहे, तर या ठिकाणी भागाकार होत नसतो, तर त्याला गुणाकारामध्ये आपल्याला रूपांतरित करून घ्यावं लागेल. म्हणजे पस्तीस छेद सतरा भागाकाराच्या उलट चिन्ह गुणाकार, गुणिले चिन्ह होईल आणि म्हणून पुढचा अपूर्णांक आहे हा अपूर्णांक या ठिकाणी उलटा होईल, म्हणजे दहा छेद सात अशा पद्धतीने हा पूर्णांक मुलांना या ठिकाणी येणार आहे. आणि पुढचे जे चौतीस छेद अकरा आहेत ते आहे तसेच मुलांना त्या ठिकाणी राहणार आहेत. आता या ठिकाणी आता आपण आकडेमोड करायची, काटाकाटी करायची आणि आपल्या उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचायचे. सर्व ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून या ठिकाणी कोणत्याही अपूर्णांकाने कोण दुसऱ्या अपूर्णांकाला आपण अतिसंक्षिप्त रूप देऊ शकतो. पहा सतरा एक सतरा, सतरा दोने चौतीस, त्यानंतर पहा सात एक सात, साता पाचा पस्तीस. पहा मुलांना, आता या ठिकाणी काय उरले अपूर्णांक? पहा इथे काय उरले? पाच छेद एक गुणुले दहा छेद एक गुणुले दोन छेद अकरा. पहा या ठिकाणी आता कसल्याही प्रकारचा अतिसंक्षिप्त रूप मुलांना या ठिकाणी जात नाहीये. मग आता अंशांशाचा गुणाकार करून घ्या. पहा अंशाचा गुणाकार या ठिकाणी अंशांशाचा गुणाकार मुलांना आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. सॉरी विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तेहतीस आहे, इथं आपल्याला तेहतीस लिहावे लागतील बरं का मुलांनो. तेहतीस छेदस्थानी असणार आहेत. मग आता या ठिकाणी देखील तेहतीसच आहेत. आता अंशांशाचा गुणाकार पहा, पाच आणि दहाचा गुणाकार दहा पंचे पन्नास, पन्नास दुने शंभर आणि एक आणि एक, एक गुणिले एक एक आणि तेहतीस एक तेहतीस. उत्तर आलं शंभर छेद तेहतीस. मग आता शंभरला तेहतीसने भाग द्यायचा आहे आपल्याला. मग पहा आता शंभरला तेहतीसने भाग कसा जाईल, तर शंभर भागिले तेहतीस. तर पहा तेहतीस त्रिक नव्याण्णव, शंभरमधून नव्याण्णव गेले एक, आता भाग जात नाही. आता यापासून पूर्णांकयुक्त अपूर्णांक बनवायचा. कसा अपूर्णांक बनल? भागाकार किती आहे? तीन. बाकी किती उरली? एक. एक वरती लिहायचं आणि कशाने भाग दिला? तेहतीसने. म्हणजे उत्तर आलं तीन पूर्णांक एक छेद तेहतीस. काय उत्तर आलं मुलांनो? तीन पूर्णांक एक छेद तेहतीस हे उत्तर आलेलं आहे आणि ते उत्तर मुलांनो पर्याय नंबर ए मध्ये आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण दोन हजार बावीस साली जे पेपरमध्ये उदाहरणं आलेली आहे ती उदाहरणं या ठिकाणी समजून घेत आहोत. यानंतर या पेपरमधील काही उदाहरणं बाकी आहेत, ही उरलेली उदाहरणं विद्यार्थ्यांना आपण पुढच्या ता-, उद्याच्या तासिकेमध्ये अभ्यासूया. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका थांबूया. आज जी उदाहरणं झाली ती काळजीपूर्वक तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत आणि ही उदाहरणं न पाहता सोडवण्याचा सराव करा. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया.